नमस्कार, homestyle cooking with Kavyaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक वेगळ्या पद्धतीने पालकाची भाजी. याआधी मी पालक गरगट्टा भाजीची recipe शेअर केलेली आहे. तर आज आपण dhaba style palak कसा बनवायचा आहे ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी एक पालकाची जुडी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि यानंतर हिला अशा पद्धतीनं मी कट करून घेत आहे. शक्यतो होईल तेवढा पालक आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. पालक चिरताना पालकाची पानं अशा पद्धतीनं तुम्ही जोडून घ्यायची आहेत, म्हणजे तुम्हाला तो कट करायला सोपा जातो आणि त्यासोबतच एकदम बारीक असा चिरला जातो. बरीचशी अशी पालकाची पानं अशी जोडून घ्यायची आहेत आणि यानंतर याला देठापासून कट करायला सुरुवात करायची आहे. आणि पुन्हा एकदा याला अशा पद्धतीनं सरळ करून परत एकदा याच्यावरती अशा पद्धतीनं बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने मी सर्व पालकाची जुडी जी आहे ती बारीक चिरून घेणार आहे. तर सर्व पालक मी चिरून घेतलेला आहे. भाजी चिरून झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. गॅसवरती मी एक कढई तापवण्यासाठी ठेवली आहे. आता यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तर बघा, जवळजवळ एक पळी तेल मी या ठिकाणी घातलेलं आहे. त्यानंतर अजून एक पळी तेल घातले, दोन पळी तेल आपण यासाठी घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये एक टीस्पून जिरे घातले. जिरे तडकल्यानंतर एक मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे ती घातली, ती देखील यामध्ये चांगली परतून घेऊयात. लगेचच एक टेबलस्पून लसूण जो आहे तो थोडासा ठेचून घेतलेला आहे, एकदम बारीक याची पेस्ट केलेली नाहीये, थोडासा जाडसर असा ठेचून घेतलेला लसूण यामध्ये घातलाय. तेलामध्ये हे सर्व साहित्य चांगलं परतून घ्यायचं आहे. लसूण थोडासा लालसर रंगावरती परतून झालाय. यामध्ये लगेचच आपण एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतून व्हावा यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घातलंय. कांद्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. तर हा एक मोठ्या साईजचा टोमॅटो आहे, यापैकी अर्धा टोमॅटो या ठिकाणी मी वापरते. टोमॅटोमधला कच्चेपणा जाईपर्यंत टोमॅटो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो एकदम मऊसर शिजला पाहिजे. टोमॅटो मऊ शिजण्यासाठी यावरती मी झाकण ठेवते आणि आता आपण याला एकदम दोन मिनिटंभर झाकण ठेवून चांगलं शिजून घेऊयात. एक दोन मिनिटानंतर आपण झाकण उघडून पाहूयात. तर बघा, टोमॅटो या ठिकाणी आपला थोडासा मऊसर झालेला आहे. आता या तेलामध्येच आपण कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर देखील तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे.
टोमॅटो थोडासा कच्चा वाटतो, याला परत एकदा झाकण ठेवून मी एक मिनिट चांगलं शिजवून घेणार आहे. एक मिनिटानंतर झाकण उघडून पाहूयात. तर बघा टोमॅटो चांगला शिजलेला आहे. आता यामध्ये आपण थोडेसे ड्राय मसाले घालणार आहोत. एक अर्धा टीस्पून हळदी पावडर, एक टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरेपूड. हे चांगलं एकदा मिक्स करून घेऊयात. यानंतर लाल मिरची पावडर घालते. तर जवळजवळ दोन टीस्पून मी या ठिकाणी लाल मिरची पावडर घातलेली आहे, ती देखील यामध्ये चांगली परतून घेऊयात. आता एक टेबलस्पून कसुरी मेथी होती, ती हातावरती क्रश करून घ्यायची आहे आणि ती या फोडणीमध्ये घालायची आहे. ढाबा स्टाईल जेव्हा आपण कोणताही पदार्थ बनवतो त्यामध्ये कसुरी मेथी आवर्जून घालावी, त्यामुळे त्याला एक भाजीला चांगला फ्लेवर येतो. त्यानंतर यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेला पालक घालणार आहोत. पालक घातल्यानंतर पालक चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. पालक मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घेतलाय. आता यात चवीप्रमाणे मीठ घालूयात. सुरुवातीला मीठ थोडंसं कमीच घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवरती झाकण ठेवून या भाजीला आपण चार ते पाच मिनिट चांगलं शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही एकदम मंद आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की भाजी एकदम चांगली शिजलेली आहे, परंतु या भाजीमध्ये एकसंधपणा येण्यासाठी जे आहे तर ते आपण बेसन पीठ घालणार आहोत. तर बघा या ठिकाणी मी डाळवं जे आहे तर ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. हे जे डाळवं आहे हे दोन टेबलस्पून घेतलं आणि ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे बेसन पीठ आपल्याला भाजावं लागणार नाही. आणि तुमच्याकडे जर डाळवं नसेल तर तुम्ही बेसन पीठ थोडंसं तव्यावरती एकदम थोडंसं मंद आचेवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर या भाजीमध्ये ते वापरायचं आहे. तर या ठिकाणी मी जवळजवळ एक चमचा बेसन पीठ घातलेला आहे आणि आता आपण हे मिक्स करून बघूयात. या एक चमचाभर बेसननी जर भाजी एकसंध झाली तर अजून जास्त आपण बेसन पीठ यामध्ये घालणार नाही. अजून एक चमचा बेसन पीठ या मी यामध्ये घालते. तर जवळजवळ दोन टेबलस्पून बेसन पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. आता सोबतच हे एकदम एक टीस्पून जे आहे शेंगदाण्याचं कूट आहे. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप केलं तरी देखील चालेल. बेसन पीठ आपण यामध्ये घातल्यानंतर सर्व पाणी जे आहे तर ते बेसन पिठाने शोषून घेतलंय आणि या भाजीचा असा एकदम असा एक गोळा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. भाजी ही जास्त पातळ करायची नाही, थोडीशी भाजी ही सरबरीतच असायला हवी. तर यामध्ये थोडंसं मी पाणी घालते आणि मग त्यानंतर ही भाजी जी आहे ती चांगली मिक्स करून घेते.
तर जवळजवळ अर्धा कप पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो करायची आहे आणि भाजी आपल्याला पुन्हा एकदा पाच मिनिट शिजवून घ्यायची आहे. झाकण उघडून पाहूयात. तर भाजी आपली अजून घट्ट झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीनं आपली ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही अशीच देखील सर्व केली तरी चालेल, पण यावरती एक तडका बनवला जातो लसूण आणि लाल मिरचीचा, तो आपण बनवणार आहोत. तडका पॅन मी घेतलेला आहे, यामध्ये तेल घालूयात आपण. तर एक पळीभर तेल मी यामध्ये घालते. तेल चांगलं आपल्याला तापून घ्यायचं आहे. तेल गरम होईपर्यंत एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आता तेल चांगलं तापलं की यामध्ये जिरे घालायचे. चार ते पाच लसूण पाकळ्या मी या बारीक चिरून घेतलेल्या होत्या, त्या यात घालते. आणि यासोबतच थोडासा असा स्मोकी फ्लेवर आला पाहिजे मिरचीचा, म्हणून या दोन लाल मिरच्या यामध्ये मी घालत आहे. लसूण लालसर झाला आहे, आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि ही जी फोडणी आहे ही आपण या भाजीवर घालणार आहोत.
ढाबा स्टाईल लसुणी पालक आपल्या या ठिकाणी तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे वरती तेल जे दिसत आहे तर ते आपण जो वरतून तडका दिला होता त्याचं तेल आहे. हे तुम्ही स्किप देखील करू शकता, परंतु ढाब्यामध्ये जेव्हा आपल्याला सर्व्ह केला जातो त्या तेव्हा वरतून लसूण आणि मिरचीचा तडका दिला जातो, एक स्मोकी फ्लेवर त्यामुळे भाजीला येतो.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या रेसिपीसोबत.